अजगरासह शेकडो विषारी बिनविषारी सापांना जीवदान. पर्यावरण संरक्षण व संवर्धनासाठी काम करणाऱ्या स्वाप नेचर केअर फाउंडेशनच्या सर्पमित्रांनी चिखलगाव येथील मच्छीमाराच्या जाळ्यामध्ये अडकलेल्या अंदाजे साडेपाच फूट लांबीच्या अजगराला सुरक्षित काढून जंगलात निसर्गमुक्त केले. यंदाच्या पावसाळ्यात संस्थेच्या सर्पमित्रांनी शेकडो विषारी बिनविषारी सापांना जीवनदान दिल्याचे म्हटले. यंदाच्या पावसाळ्यात संस्थेच्या सर्पमित्रांनी तीन अजगर, तीन घोरपडी तसेच शेकडो बिनविषारी सापांना गावातून, घरातून पकडून सुरक्षित जंगलात सोडून जीवदान दिले आहे. सिंदेवाही, नागभीड, चिमूर, ब्रह्मपुरी तालुक्यातील आजूबाजूच्या गावांमधून संस्थेच्या सर्पमित्रांना पाचारण केले जाते. संस्थेचे सर्पमित्र त्या सापांना पकडून वनविभागात नोंद करून त्यांना जंगलात सुरक्षित ठिकाणी सोडतात. शाळा, महाविद्यालय, सांस्कृतिक महोत्सवात सर्पदंश, सापाबद्दलच्या श्रद्धा, अंधश्रद्धा या विषयानुषंगाने मार्गदर्शन कार्यक्रम राबवून जनजागृतीही केली जाते. सोबतच परिसरातील जंगलात असलेल्या पर्यटन क्षेत्र, तलाव परिसर, धार्मिक स्थळावरील संपूर्ण प्लॅस्टिक कचरा वर्षभर गोळा करून परिसरातील जंगलाला प्लॅस्टिकमुक्त ठेवण्याचा प्रयत्न संस्थेद्वारा करण्यात येत आहे.